उरलेले हे नाश्ता करणार आहे पोळ्यांचं कुस्करा. कुस्करा मिक्सरवर करून घ्यायचं. हे बारीक तेल घालायचं, तेल घालायचं. पाच पोळ्यासाठी हे हे दोन डावगे तेल.
पन्नास.
याच्यात टमाटा कशाला घेतला? हे थोडे शेंगदाणे, कोथिंबीर, कांदा, टमाटा, हे असं शेंगदाणे अगोदर घालायचं. हे शेंगदाणे घालायचं, कांदा, हे टमाटे, असं एक कोथिंबीरला हे बारीक करून घ्यायचं.
याच्यात आता आपण पाच पोळ्यांचं कुस पूर्ण हे करून घेतलेलं आहे पूर्ण मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर आम्ही याच्यात पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, कांदे, टोमॅटो, इथे कोथिंबीर आहे आणि इथे शेंगदाणा आहे. बाकीचा मसाला वगैरे आम्ही आता नंतर टाकणार आहे. कालच्या पोळ्या जर तुमच्याकडे उरल्या असतील तर तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा असेल तर हे जबरदस्त उपाय तुम्हाला मी सांगतोय. कांदा जास्त शिजवायचा नाही, जस्ट नॉर्मल शिजवायचा. आणि त्याच्यानंतर आम्ही हे सगळं आता हे कुस्करा जे केलेलं आहे हे टाक सगळं कढईत टाकतोय आता. त्याच्यानंतर टोटल प्रॉपरली फ्राय करून याच्यात हे मिरची आणि काळा मसाला, थोडंसं काळा मसाला, जास्त नाही. आता सध्या हे मिरची, सॉरी काळा मसाला घालत नाही, माझ्याकडून चुकून निघाला तोंडातून. मिरची आणि हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर पण टाकतोय आम्ही. ह्याला आता प्रॉपर फ्राय वगैरे करणार. फ्राय केल्यानंतर त्याच्यात कोथिंबीर नंतर ॲड करणार आम्ही. पाच ते दहा मिनटं प्रॉपर फ्राय करून एक पाच मिनटं त्याच्यावरती ताट ठेवून द्यायचं कढई आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा नाश्ता रेडी भेटेल. आता हा असा नाश्ता आमचा रेडी झालेला आहे, तुम्हीही ट्राय करू शकता घरी. चला तर नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. घरी नक्की तुम्ही ट्राय करा, खूप इझी स्टेप आहे त्याचे. आणि असे आम्ही आता छोट्या प्लेटमध्ये पूर्ण वाढून घेतोय आणि आम्ही आता मी, माझी आई आणि माझे पप्पा खाणार आहेत आता. मस्त झालेलं आहे एकदम. वरतून कोथिंबीर, ओ हो हो. चला तर मग तुम्हीही ट्राय करा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.